श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, माघ महिन्यातील द्वितीया, जिला आपण धर्मनाथांची बीज असे म्हणतो, या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. हे महत्त्व काय आहे, या धर्मनाथ बीजीचे महत्त्व काय आहे, त्याचे कथा काय आहे, या दिवशी कशा पद्धतीने धर्मनाथांची बीज साजरी करावी, काय सेवा कराव्यात, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मनाथ बीज असे म्हणतात आणि नवनाथ पंथामध्ये या द्वितीयेला, या बीजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे नाथ संप्रदायामध्ये जे काही थोडेफार सण साजरे केले जातात, उत्सव साजरे केले जातात, त्यातीलच एक महत्त्वाचा उत्सव आणि तो म्हणजे धर्मनाथ बीज. या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती आणि त्यावेळी सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले आणि श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. त्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली आणि तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरवर्षी या दिवशी धर्मनाथ बीज हा उत्सव होऊ लागला. असे गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यावयाची नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करेल अशी मान्यता आहे. असा हा धर्मनाथ बीज व्रताचा महिमा आहे. आता हे धर्मनाथ बीज कसे साजरे करावे, हा उत्सव कसा साजरा करावा याबद्दल अनेक ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा आहेत. या दिवशी आपल्या घरी अथवा तुमच्या जवळपास जर नाथांचे मंदिर असेल तर त्या ठिकाणी श्री नवनाथांच्या प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावा, धूप दीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34व्या अध्यायाचे पठण करावे. त्यानंतर नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचे अंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्यही अर्पण करू शकतात. तसेच या दिवशी आपल्याला नवनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी निरनिराळ्या सेवा देखील करायच्या आहेत.
कोणत्याही सेवेची सुरुवात आपण स्वामी स्तवनाने आणि स्वामी समर्थांच्या मंत्राने करतो. त्यामुळे आपल्याला स्वामी समर्थ मंत्रांचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर नवनाथ भक्तिसार मधील अध्याय 34 आणि 40 याचे आपल्याला पठण करायचे आहे. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः आणि ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्रांचा आपल्याला शक्य होईल तितक्या वेळा जप करायचा आहे. तसेच नवनाथ मंत्राचा देखील तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा जप करावा. कोणतीही सेवा मनोभावे केली ती देवापर्यंत नक्कीच पोचते. त्यामुळे या सेवांपैकी कोणतीही सेवा तुम्ही जरी मनापासून केली तरी ती सेवा तुमची नाथांपर्यंत नक्कीच पोचेल आणि त्यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, बाधा दूर होऊन तुमचे जीवन सुकर आणि मंगलमय नक्कीच होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया धर्मनाथ बीज आमच्या भागामध्ये जुन्नर या तालुक्यामध्ये कशी साजरी करतात त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.